आज मी नातींना मराठी शिकवत होते बरं का, आणि त्यांनी प रे पतंगाचा म्हटलं. मी म्हटलं नाही, प रे पचडीचा. तर पचडी म्हटल्यावर त्यांना प्रश्न पडला. मी म्हटलं प रे पचडीचा म्हणजेच आपल्या छान वेगवेगळ्या प्रकारच्या पचडी म्हणूयात, कोशिंबिरी म्हणूयात, अतिशय हेल्दी आपला असा पदार्थ आहे. आज त्यांना त्याच्याबद्दल खूप माहिती दिली आणि म्हणूनच आज आपण वेगवेगळे पचडीचे प्रकार बघणार आहोत. नातींनाही लक्षात येतील आणि मुख्य म्हणजे त्या खायला सुरुवात करतील. चला तर मग स्वयंपाकघरात जाऊयात आणि वेगवेगळे पचडीचे प्रकार बघूयात. आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कच्च्या पचडी किंवा कच्च्या कोशिंबिरी कशा करायच्या ते बघणार आहोत. सध्या आता बाजारात लाल मुळे मिळतात, तर लाल मुळ्याची पचडी कशी करायची ते बघणार आहोत. हे लाल मुळे असतात, जसे पांढरे मुळे असतात तसेच लाल मुळे मिळतात आपल्याला. हे लाल मुळे आणायचे, ह्याचे जे पानं असतात हे याला बारीक बारीक काटे असतात बरं का, त्याने आपल्या अंगाला खाज सुटायची शक्यता असते, म्हणून कात्रीने किंवा सुरीने हे पानं कापून घ्यायचे आणि लाल हे जे मुळे असतात हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग नंतर किसून घ्यायचे. मुळ्याची पचडी करण्याकरता आपण एका बाउलमध्ये भिजवलेले 1-2 चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याच्यात आपण हे मुळे जे आहेत ते किसून घेतलेले आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे मुळे जे आहेत हे नुसते किसून खाल्ले तरीसुद्धा चालू शकतात. थोडीशी मिरची घातली, अगदी वेळेवर चवीपुरतं आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर, अगदी थोडीशी बरं का, आणि नंतर आपण ही कोशिंबीर सगळी हलवून घ्यायची. साधारण आपण छोटे हे 2 मुळे किसून घेतली आहे, 2 माणसांकरता आपण ही कोशिंबीर केली आहे. नेहमी कच्च्या भाज्या आपल्या जेवणामध्ये असाव्यात. 2-4 चमचे तरी कोशिंबीर आपण रोजच्या जेवणामध्ये नक्की खावी. आता याला वरनं फोडणी दिली तरीसुद्धा चालू शकते. या मुळ्याचा स्वाद इतका छान असतो की आपण दुसरे कुठलेही मसाले आपण वापरलेले नाहीयेत. हे मुळे तसे खूप तिखट असतात बरं का, त्यामुळे याच्यात मिरची वगैरे काही घालायची गरज नाही आणि किसल्यावर किंवा चॉपरमधनं काढले की पिळून घ्यायचे. आणि ही लाल मुळ्याची पचडी तयार झाली. आता आपण कांद्याच्या पातीची पचडी करणार आहोत. त्याच्याकरता कांद्याची पात आपण चिरून घेतलेली आहे. त्याच्यात आपण थोडासा कांदा घालणार आहोत, बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. ही सुद्धा अतिशय झटपट होते. अगदी ज्या वेळेला आपण वाढतो त्यावेळेला वेळेवर मीठ घालायचं, नाहीतर पाणी सुटतं. थोडंसं लाल तिखट, ह्याच्यात जाड दाण्याचा कूट घातला तरीसुद्धा चालू शकतो, पण मी काही आज घालणार नाही आहे. गार केलेली आपण 1-2 चमचे फोडणी घालणार आहोत. या फोडणीमध्ये आपण फक्त हिंग, तेल आणि मोहरी याचाच वापर केलेला आहे आणि आपण आपली पचडी हलवून घेणार आहोत. आता याच्यावर आपण थोडंसं लिंबू पिळणार आहोत.
आपली कांद्याची पचडीसुद्धा तयार झाली. गाजराची पचडी करताना प्रथम आपण गाजर घेतले, त्याची सालं काढली आणि किसून घेतलं आणि त्याच्यावर आता आपण थोडीशी कोथिंबीर घातली. आता त्याच्यात आपण थोडासा भाजलेल्या दाण्याचा कूट घालणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे थोडीशी बारीक चिरलेली मिरची, लिंबाचा रस, 2 चमचे फोडणी, चिमूटभर मिरपूड आपल्या आवडीप्रमाणे, पण ह्या कोशिंबिरीला मिरपुडीची चव खूप छान लागते. अगदी वाढायची ज्या वेळेला वेळ येते, कोशिंबीर असो, पचडी असो, सलाड असो, त्याच्यामध्ये नेहमी मीठ हे वेळेवर घालावं, नाहीतर मग काय होतं, त्याला पाणी सुटतं. आता हे आपण हलवून घेऊयात. दाण्याच्या कुटाबरोबर आपण याच्यामध्ये खोबऱ्याचा चवसुद्धा आपण ह्याच्यात घालू शकतो. ह्या गाजराच्या कोशिंबिरीमध्ये आणखीन ह्याची चव वाढवण्याकरता किंवा याची पौष्टिकता वाढवण्याकरता आणखीन एक जिन्नस घालणार आहे, ते म्हणजे मुगाची डाळ. कुठल्याही कोशिंबिरीमध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ किंवा शिजवलेले छोले, हरभरे ह्या गोष्टी आपण घालू शकतो. त्याने याची पौष्टिकता वाढते आणि शिवाय दिसायलाही छान दिसतात आणि चवीला पण छान लागतात. आहे की नाही? तीच आपली पचडी, गाजराची पचडी किती दिसायला छान दिसायला लागली की नाही, आणि चवही वाढली आणि पौष्टिकता आणखीन वाढली. आपली गाजराची पचडीसुद्धा तयार झाली. ही काकडी आहे, तिचं साल काढून चॉपरमधनं बारीक करून घेतलं, त्याचं सगळं पाणी पिळून घेतलं. त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर, थोडीशी चवीपुरती साखर, 2 चमचे फोडणी आणि ह्याच्यामध्ये आपण आता ओलं खोबरं भरपूर घालणार आहोत. ओल्या खोबऱ्याने काकडीच्या कोशिंबिरीला चव येते. दाण्याचा कूटसुद्धा आपण घालू शकतो. चवीपुरतं आपण ह्याच्यात लिंबू पिळूयात. कधी आपली मोहरीची डाळ असते की नाही, ती अगदी 2 चिमूट घालावी बरं का, अगदी वेळेवर, त्याने सुद्धा आपल्या काकडीच्या कोशिंबिरीची चव बदलते. अशी आपली काकडीची पचडीसुद्धा तयार झाली. आता आपण कोबीची पचडी करणार आहोत. त्याच्यामध्ये ही कोबी घेतलेली आपण, त्याच्यात कोथिंबीर, कांदा, थोडीशी हिरवी मिरची, थोडंसं खोबरं, दाण्याचा कूट, आवश्यकतेनुसार गार केलेली फोडणी, थोडीशी मिरपूड, अगदी याच्यामध्ये अर्धा चमचा आपली खारातली मिरची असते ना ती घालायची, त्याच्याने याला चव चांगली येते. अगदी अर्धा चमचा बरं का, आवश्यक वाटली तर थोडीशी वाढवली तरीसुद्धा चालू शकते. आणि थोडासा लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ.
आता ही आपली कोबीची पचडीसुद्धा तयार झाली. नेहमी जेवणामध्ये कच्च्या भाज्या या थोड्या प्रमाणात तरी गेल्या पाहिजेत. अगदी बाऊल बाऊल गेल्या पाहिजे असं नाही, पण प्रत्येकाच्या जेवणात निदान 2-3 चमचे तरी अशी ही पचडी गेलीच पाहिजे. त्याने आपली तब्येत सुधारते आणि मुख्य म्हणजे फायबर आपल्या पोटामध्ये जातात. आहे की नाही? तयारी थोडीशी असली की इतक्या झटपट वेगवेगळ्या प्रकारच्या पचडी आपण करू शकलो. चला आता आपण बाऊलमध्ये छान पचडी आपण वाढून घेऊयात. या कोबीच्या पचडीमध्ये सुद्धा आपण भिजवलेले हरभरे किंवा मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ हे सुद्धा घालू शकतो. अशा या आपल्या पचडी तयार आहेत. ही काकडीची पचडी, ही कोबीची पचडी, ही गाजराची पचडी, ही कांद्याच्या पातीची पचडी आणि ही लाल मुळ्याची पचडी. आहे की नाही? पचडी प्रकार आणि पौष्टिक तिन्ही ठिकाणी पचा उच्चार झाला. आज नातींचा प हा शब्द पक्का झाला. तुम्ही नक्की करून बघा आणि असेच छान छान पदार्थ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.